नमस्कार, Varad Furniture या यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल सुतार सर्वांचं सहर्ष स्वागत करतो.
किचनच्या वरती जे लॉफ्ट आहे त्याला दरवाजे नसल्यामुळे वरती ठेवलेले जे साहित्य आहे ते आपल्याला दिसत आहे या व्हिडिओमध्ये. ते साहित्य आपल्याला दिसू नये यासाठी आपण फ्रेमिंग करून दरवाजे कसे बनवायचे ते पाहणार आहे.
फ्रेम बनवण्यासाठी आपण 100% वॉटरप्रूफ आणि 50% वॉटरप्रूफ अशा दोन्ही प्रकारचे प्लायवूड वापरू शकतो. 18 mm प्लायवूडच्या 3 इंचाच्या पट्ट्या कट करून त्याला फेविकॉलच्या सहाय्याने आपण दोन्ही बाजूने लॅमिनेशन लावून ती फ्रेम तयार करणार आहे. आपण पाहू शकता की कशा प्रकारे त्याला लॅमिनेशन लावायचं. प्लायवूडवरती लॅमिनेशन लावण्यासाठी आपण मास्किंग टेप आणि युरो कंपनीचा फेविकॉल वापरणार आहे. आता हे मी जे लॅमिनेशन म्हणून जे तुम्हाला सांगत आहे ते दुसरं काही नसून ऑफ व्हाईट सनमाईक आहे. तो दोन्ही बाजूनं लावल्यामुळं प्लायवूडची जी लाईफ आहे ती वाढण्यास मदत होते. कंपनीची गॅरंटी जर 10 वर्षे असेल तर दोन्ही बाजूनं सनमाईक लागल्यामुळे ते 15 ते 20 वर्ष त्या प्लायवूडची लाईफ वाढण्यास मदत होते, म्हणून हे लॅमिनेशन लावायचं. तुमच्या जर किचनच्या लॉफ्टची उंची 30 इंच किंवा 2 फूट जर असेल तर त्या प्रमाणात त्या पट्ट्या कट करून त्याची फ्रेम कशा प्रकारे बनवायची आपण आता पाहत आहात. ती फ्रेम समान गाळे करून, समजा 10 फुटाचा लॉफ्ट असेल तर त्याच्यामध्ये 2.5-2.5 फुटाचे समान गाळे करून ती फ्रेम आपल्या खिळ्यामध्ये हातोडीच्या सहाय्याने फिट करायची आहे आणि मग लॉफ्टच्या वरती आपण ती फ्रेम बसवायची आहे आणि त्या फ्रेमिंगवरती दरवाजे तयार करायचे आहेत. अशा पद्धतीने ही फ्रेम आता आपली लॉफ्टवरती ठेवण्यासाठी तयार झालेली आहे. ही फ्रेम आता आपण लॉफ्टवरती ठेवून स्क्रूच्या सहाय्याने ती फ्रेम आपण आता फिट करणार आहे. वरती ठेवलेली फ्रेम ओळंब्याच्या सहाय्याने पाठीमागं किंवा पुढं पडू नये यासाठी आपण ती ओळंबा टाकून करेक्ट करणार आहे आणि त्यानंतर त्याला आपण स्क्रू लावणार आहे. हॅमर मशीन व ड्रिलच्या सहाय्याने आपण त्या फ्रेमला स्क्रू लावून ती फिट करत आहोत. अशा पद्धतीने लॉफ्टच्या वरती फ्रेमिंग फिटिंगचं काम आपलं पूर्ण झालेलं आहे आणि त्यानंतर आपली पुढची स्टेप असणार आहे म्हणजे याच्यावरती दरवाजे तयार करण्याची. दरवाजे कट करण्यासाठी देखील आपण 18 mm प्लायवूडचाच वापर करणार आहे. त्या प्लायवूडमध्ये आपल्या फ्रेमच्या साईजनुसार दरवाजे कट करणार आहे. ते कशा पद्धतीने कट करायचे तर त्यासाठी आपण कटर मशीनच्या सहाय्याने आपण दरवाजे कट करत आहे. लॉफ्टच्या साईजनुसार कट झालेल्या दरवाजांना ॲटो इंजेस म्हणजे सॉफ्ट क्लोज इंजेस असतात. त्या दरवाजा लॉफ्टवरती आदळत नाही, सावकाश बंद होणाऱ्या बिजागऱ्या म्हणजेच ॲटो इंजेस त्या कशा फिट करायच्या आपण पाहत आहोत. या पद्धतीनं बिजागरी लावलेले दरवाजे स्क्रूच्या सहाय्याने आपण जी फ्रेम बनवलेली होती त्या फ्रेमला जोडलेले आहेत. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हे झाकताना सॉफ्ट क्लोज म्हणजे सावकाश झाकतात, लॉफ्टच्या भिंतीवरती दरवाजे आदळत नाहीत. हे तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये. सॉफ्ट क्लोज इंजेसचा फायदा म्हणजे दरवाजा न आदळता स्लोली क्लोज होतो. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता की लॉफ्टचे डोअरचं काम आपलं पूर्ण झालेलं आहे. अशा पद्धतीने कमीत कमी खर्चामध्ये फ्रेमिंगवरती आपण लॉफ्टचे दरवाजे बनवू शकतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.